अकोला महापालिकेत भाजपचे 62 उमेदवार आणि या 62 उमेदवारातली सर्वात लहान वयाची उमेदवार आहे नीतू जगताप, जी शिक्षणानं इंटिरियर डिझायनर आहे. सर्वात कमी वयात तुला संधी मिळाली, काय लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद नक्कीच खूप छान आहे. माझे वडील बबलू जगताप आणि सागरदादा हे या वार्डामध्ये अनेक वर्षांपासून खूप छान प्रकारे काम करत आलेले आहेत आणि त्यांचा, माझ्या वडिलांचा वारसा मला मिळालेला आहे. भारतीय जनता पार्टीने माझ्यावर एवढा विश्वास टाकला त्याची मी खूप आभारी आहे आणि येत्या काळात नक्कीच मी त्या विश्वासाला पुढे जाईल हे मी तुम्हाला आश्वासन देऊ इच्छिते. आणि भारतीय जनता पार्टीचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास टाकला.
तिथे तू इंटिरियर डिझायनर आहे, प्रभागाच्या विकासाच्या डिझाईनबद्दल काय डोक्यात कल्पना काय तुझ्या?
प्रभागाच्या विकासाच्या बद्दल माझ्या ह्याच कल्पना आहेत की जे उर्वरित कामं राहिलेली आहेत प्रभागात, जे आतापर्यंत झाली, जे राहिलेली आहेत त्याला मला पुढे न्यायचं आहे. आणि ज्या महिलांच्या समस्या आहे, स्पेशली मी महिला आहे, मी हे समजू शकते की महिलांच्या काही समस्या असतात आणि महिलांच्या रोजगाराबद्दल, ज्या गृहिणी असतात त्यांच्या भविष्याबद्दल मी नक्कीच विचार करणार. आणि जसं मी एक घर डिझाईन करते तसंच मी हा प्रभागसुद्धा डिझाईन करणार याचे मी तुम्हाला आश्वासन देते.
राजकारणात एका पिढीची जी पेरणी असते ती पिढी जर राजकारणात स्थिर स्थावर झाली तर पुढचं भविष्य जे राजकारणातलं ते चांगलं असतं, असं भाजपनं कदाचित विचार करून नीतूला इथून उमेदवारी दिली असेल. आता पुढच्या या निवडणुकीत निकाल काय लागते हे पुढच्या 16 तारखेला कळेलच, मात्र तिची उमेदवारी जी आहे ती अकोल्यात चर्चेचा विषय आहे. उमेश रोणे, ABP Majha, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.